Mumbai A P M C भाजीपाला होलसेल मार्केटमध्ये आज विक्रमी आवक झाली आहे. मार्केटमध्ये आज सातशे तीन गाड्यांची आवक झाली आहे. मात्र आज पंचवीस जानेवारीला मराठा मोर्चाच्या पार्श्वभूमीवर पूर्ण मार्केट बंद करण्याचं आवाहन असून सुद्धा मार्केटमध्येही विक्रमी आवक झाली आहे. एकीकडे मार्केटमध्ये ही विक्रमी आवक तर दुसरीकडे बाजार समितीला योग्य सेस मिळत नाही. मग हा भाजीपाला मार्केटचा सेस नेमका जातो तरी कोणाच्या घशात, पाहूयात या रिपोर्टमध्ये. तीनशे पासष्ट दिवस रात्री दोन ते दुपारी तीन वाजेपर्यंत चालणाऱ्या भाजीपाला मार्केटमध्ये सहाशे ते सातशे गाड्यांची आवक असून सुद्धा बाजार समितीला योग्य सेस मिळत नाही. मार्केटमध्ये चायनीज भाज्यांसह पन्नास प्रकारच्या शेतमालाची खरेदी विक्री होऊन सुद्धा बाजार समितीला योग्य सेस का मिळत नाही? सेसवर डल्ला मारणारे ते डायरेक्टर व अधिकारी कोण, अशी चर्चा सध्या बाजारावरच सुरू आहे.